पाहुयात पुढची बातमी. काँग्रेस पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांची आज मुंबईत बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे यांच्यासह अनेक जण या बैठकीसाठी उपस्थित राहणार होते. काही दिवसांवर येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यासाठी या बैठकींचं आयोजन करण्यात आलं होतं. यापूर्वी अनेक बैठकींकडे पाठ फिरवलेले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील या बैठकीला उपस्थित होते.
महाआघाडीची ज्यावेळी पत्रकार परिषद झाली ती अचानक मला त्या दिवशी कळवण्यात आलं आदल्या दिवशी की अशी अशी पत्रकार परिषद आहे. मी प्रदेशाध्यक्षांना सुद्धा कळवलं होतं की अशा ऐनवेळी तुम्ही कार्यक्रम घेतात, मला लवकर दोन तीन दिवस तरी अगोदर कळवलं पाहिजे. आमचे सुद्धा काही कार्यक्रम आहेत, काही बैठका आहेत आणि त्यामुळे असं काही जाणीवपूर्वक त्या महाआघाडीच्या पत्रकार परिषदेसाठी मी अनुपस्थित होतो असं काही असं काही त्याचा विषय नव्हता. मी सांगितलंय, मी मला जेव्हा विचारलं पक्षाकडून असं आहे की कॅम्पेन कमिटीचे चेअरमन आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत, ते जसं कार्यक्रमाची आखणी करते सभेची त्या ठिकाणी मी जाणार आहे,
मग तुम्ही प्रचार करणार?
जाणार म्हणून सांगितलं ना. Dilip Gandhi माझे फार जुना स्नेह आहे, म्हणजे काही ते खासदार म्हणून किंवा भाजपाचे नेते आहे म्हणून नाही, अनेक वर्ष आमचा संबंध आहे, अनेक वेळा मी त्यांच्या घरी गेलो आहे, ते माझ्याकडे येत आहेत. त्यामुळे तो काही मला वाटतं की तो राजकारणाशी मुद्दा जोडण्यात काही म्हणजे जोडू नये असं माझं मत आहे.
संग्राम जेव्हा अर्ज भरायला जाईल तुम्ही जाल का?
मी जाणार नाही,
संग्राम जगताप जेव्हा अर्ज भरायला जाईल तुम्ही जाल का?
मी जाणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.